नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
काय म्हणतात, हे दोन तीन काढले, आपल्याला भागत होतं. हे आले तिथून जेवायला जायचं. काय नाही, गाडीत तरी ठेवली, तरी आपलं राईस घेतला. हा, गाडीत तरी ठेवली, मला काहीच माहिती नाही.
मंडळी नमस्कार, आपण पाहतात Lokpat YouTube channel. अहिल्यानगर जिल्ह्याचे एस पी सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर एल सी बीच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली या अहिल्यानगर एल सी बीच्या टीमने एक चांगली अशी मोठी कारवाई केली आहे. श्रीरामपूर परिसरात, श्रीरामपूर शहर आहे, त्या परिसरात, श्रीरामपूर शहर परिसरात पोलिसांनी एक गावठी कट्टा आणि एक कार असा मुद्देमाल जप्त केला आहे आणि या कारवाईत एल सी बीच्या पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. यामध्ये आनंदा यशवंत काळे, विजय यशवंत काळे आणि विशाल बबन स्वजवळ अशा तिघांचा समावेश आहे. या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे आणि या तिघांकडून एक कार आणि गावठी कट्टा असा सात लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. न अहिल्यानगर एल सी बी जी टीम आहे त्या टीमची कारवाई सातत्यानं सुरू आहे आणि एक समाधानकारक कामगिरी यांची आहे. मात्र प्रश्न असा आहे की एल सी बीच्या व्यतिरिक्त जी काही नगर शहरात तीन चार पोलीस ठाणे आहेत, पोलीस स्टेशन्स आहेत, त्यामध्ये Kotwali, Topkhana, Bhingar camp, M I D C अशा चार पोलीस ठाण्यांच्या माध्यमातून नगर शहर परिसरातली कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याचं काम केलं जातं आणि गुन्हेगारावर गुन्हेगारांचा जो गुन्हेगारीचा जो आलेख आहे तो जास्तीत जास्त कमी कसा राहील याकडे सुद्धा लक्ष दिलं जातं. मात्र एल सी बीची जी टीम आहे, एल सी बीची जी कारवाई आहे त्या तुलनेत या चारही पोलीस ठाण्यांची कारवाई नक्की काय आहे, म्हणजे गुन्ह्यांचं आपण जे म्हणतो क्राईम डिटेक्शन, त्याचं प्रमाण किती आहे या चारही पोलीस ठाण्यांचं आणि या पोलीस ठाण्यांच्या ज्या पोलीस ठाण्यांमध्ये एखाद्या सामान्य माणूस ज्यावेळी तक्रार घेऊन जातो त्या त्या सामान्य माणसाच्या तक्रारीची दखल कशा पद्धतीने घेतली जाते हे सगळ्यांना माहीत आहेच, यावर फारसं बोलण्याची आवश्यकता नाही. मात्र हे जे चार पोलीस स्टेशन्स आहेत, कोतवाली, भिंगार भिंगार camp, Topkhana, M I D C, हे जे तीन चार पोलीस स्टेशन आहेत या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून नागरिकांना खरोखर न्याय मिळतो का आणि या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत जे काही या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जे काही गुन्हे घडले आहेत यापूर्वीचे, त्या गुन्ह्यांच्या गुन्ह्यांची उकल, किती गुन्ह्यांची उकल या पोलिसांकडून करण्यात आली, म्हणजे कोतवाली, तोफखाना, भिंगार कॅ Bhingar camp, M I D C अशा पोलीस ठाण्याच्या आणि या पोलीस ठाण्यांमध्ये ज्या ज्यावेळी नागरिकांनी तक्रारी दिल्या त्या तक्रारीचं निपटारा कशा पद्धतीने करण्यात आला याबद्दल जास्त बोलण्याची आवश्यकता नाही. मात्र नगर जिल्ह्याचे जे एस पी आहेत सोमनाथ घारगे साहेब यांनी या पोलीस ठाण्याच्या जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत त्या सर्वांवर सर्वांच्यावर करडी नजर ठेवण्याची आवश्यकता आहे. कारण गुन्हेगारीचा जो आपण म्हणतो की क्राईम डिटेक्शन, गुन्हे आणि प्रलंबित गुन्ह्याचा तपास यावर जास्त लक्ष ठेवण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळसुद्धा कमी पडत आहे. मध्यंतरी खाजगीत बोलताना नगर जिल्ह्याचे एस पी घारगे यांनी माहिती पत्रकारांना माहिती दिली की आणखी काही पोलीस ठाण्यांचा प्रस्ताव आपण शासनाकडे दिला आहे, त्या प्रस्तावाला लवकरच म्हणजे मंजुरी येईल. आणि विशेष विशेष बाब अशी आहे की हे जे हे करत असताना ज्या पोलिसांचा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा जो काम करण्याची जी पद्धत आहे, जी कार्यपद्धती आहे ती कशी आहे त्यावर सुद्धा लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. बाकी एल सी बीचा कारभार चांगला असला तरी ही तीन चार पोलीस ठाण्याचे या तीन चार पोलीस ठाण्यांच्या जे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत ते नक्की काय करतात, त्या कर्मचाऱ्यांपैकी किती कर्मचाऱ्यांचा म्हणजे पोलीस कर्मचाऱ्यांचा अवैध धंदे चालकाशी संबंध आहे हे सुद्धा पाहिलं पाहिजे. आणि या ठिकाणी आपण थांबूया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Lokpat YouTube channel ला नक्की सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या काही समस्या असतील तर आम्हाला सत्तर अठ्ठावीस पस्तीस सतरा सत्तेचाळीस या मोबाईल नंबरवर अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.